ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली, ज्ञानेश्वरी लिहिली आणि पसायदान लिहिलं, विश्व प्रार्थना. आज तुमच्यापैकी जो कोणी जर स्टेजवर येऊन अखंड पसायदान म्हणून दाखवलं तर डोंबिवली शिवसेना शाखेच्या वतीनं त्याला पारितोषिक आहे, रोख पारितोषिक आहे. जर कोणाला अखंड पसायदान येत असेल त्याने हात वर करा. कल्याण चिंचपाड्यावरून आलायस, कोणाबरोबर आलायस? हा, अच्छा, पथकाबरोबर आलायस. अरे तू मंडळात आहेस, तू थरांमध्ये पण आहेस आणि माळकरी पण आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चिंचपाड्याहून आलेल्या या मित्राकरता. परत नाव सांग.
प्रणय म्हात्रे.
किरण वेल्हे, जर जमलंच तर याला बॅकग्राऊंड सूर दिला तर बरं होईल. तानपुरा प्रणय दा, सगळ्यांनी हात.
विश्वास मगे देवे येणे वागतने तोषावे तोषुने मज द्यावे पसायदान हे. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सधर्म सूर्य पाहो जो जे वांगिले तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वरिष्टांची मांडियाळी अनाव्रत भूमंडळी भेटतु त्या भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे आव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आळांचन मार्तंड दे तापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी भजित वाती पुरकी अखंडित आणि ग्रंथ उपजिये विशेष लोकिये दुष्टान दुष्ट विजये हो आओ हे तमने श्री विश्वेश्वराओ आओ दान पसाओ येणे ज्ञान देहो सुखिया झाला येणे ज्ञान देहो सुखिया झाला येणे ज्ञान देहो सुखिया झाला. ओम शांती शांती.
नाही जर याच्यासाठी टाळी वाजवायची असेल, आपल्या महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृती हात वर करून टाळी वाजली पाहिजे, हात वर करून. नाही, आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या कार्यक्रमाच्या टाळ्यांची एक खासियत आहे, रिदम मी देणार, टाळी तुम्ही वाजवणार. ओके, रप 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 रप. श्री ज्ञानेश्वर माऊली की, रामकृष्ण हरी माऊली.